बेसन घ्यायचं आहे एक वाटी, ते भाजून घ्यायचं. एक वाटी बेसन, दोन वाटी मैदा घ्यायचा भाजून.
त्याच्यामुळे टाका चालतंय ते.
वेलची पावडर घालायची, ढवळून घ्यायचं आहे. आता बघा कलर चेंज झाला आहे पिठाचा. एक वाटी साखर, दीड वाटी साखर घेतली आहे. त्याच्यात एक वाटी पाणी घालून घ्यायचं. याच्यात लिंबूचा रस टाकायचा आहे थोडा, अर्धा लिंबू. ताटाला तूप लावून घेतलं आहे, काढून घ्यायचं आहे सगळं त्याचं.
महाराज, यदि उन भयानकों ने हमारे प्रस्ताव स्वीकार किया तब हम शांति वार्ता करेंगे। उसमें महाराज की उपस्थिति।
हे असं खेचून घ्यायचं. आता याला इथे असं जॉईंट करायचं. इथे असं जॉईंट करून हे तुटायला नाही पाहिजे.
कोणी चालू केलेलं आहे?
चालूच होता ना.
आता चालू झालंय ना.
इकडचे दाणे.
करत आहे. पण आज मी जेव्हा त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा त्यांचं घर आणि आयुष श्रीमंत, एका विवाहित पोलीस ऑफिसरला
हो नावी. अरे वा, दे इकडे, देते, दे इकडे माझ्याकडे.
आणि
मला तर साधं स्वयंपाकघरात लागलंय, पण तुमच्या हाताला का लागलं?
हे महिपत शिकरे, त्याच्याशी माझा काय संबंध? मी एक प्रामाणिक माणूस आहे, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. या अशा गुंडांशी मी संबंध वगैरे ठेवत नाही. खोटं बोलतो.